विधानसभेच्या निवडणुका झाल्या, महायुतीचा दणदणीत विजय झाला, सगळं कसं ओके आणि मोदी शहांच्या मनासारखं झालं. पण निकाल लागून 8 दिवस झालं तरी महायुतीचा मुख्यमंत्री काही ठरेना. कधी शिंदे नाराज तर कधी फडणवीसांना मुख्यमंत्री पदाची संधी अशा बातम्या रोज टीव्हीवर येत असताना भाजप हायकमांडनेही अजून मुख्यमंत्री पदाची घोषणा केलेली नाहीये. बहुमत असतानाही सरकार स्थापनेला इतका उशीर, नक्कीच काहीतरी गडबड आहे अशी शंका सर्वसामान्य माणसाला सुद्धा वाटते. भाजपनं तब्बल 132 जागा जिंकून आणि devendra fadnavis यांच्यासारखा सक्षम अभ्यासू चेहरा डोळ्यासमोर असूनही भाजपनं मुख्यमंत्रीपदी त्यांच्या नावाची घोषणा का केली नाही याचा विचार करतो तोच एक नवीन नाव मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत आलंय. नाव आहे murlidhar mohol यांचं. होय, केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या murlidhar mohol यांचं कालपासून सोशल मीडियावर मुख्यमंत्री पदासाठी नाव चर्चेत आलंय. मोहोळ यांनी तत्परतेनं ट्विट करत या चर्चा निरर्थक असल्याचं जरी सांगितलं असलं तरी आजपर्यंतचा भाजपचा इतिहास बघितला तर भाजप महाराष्ट्रातही धक्कातंत्राचा वापर करू शकतं हे काही वेगळ्या शब्दात सांगायला नको. त्यामुळं murlidhar mohol यांचं नाव अचानकपणे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये कसं आलं? मोहोळ यांना भाजप मुख्यमंत्री करू शकतो याची काही कारण आहेत, ती सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सर्वात आधी पाहूयात की नेमकं काय घडलं. तर काल रात्रीपासून सोशल मीडियावर एक मेसेज वाऱ्यासारखा पसरू लागला की murlidhar mohol यांचंही नाव महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातून पहिल्याच झटक्यात खासदार आणि लागलीच केंद्रीय राज्यमंत्रीपदी वर्णी लागल्यानंतर आता मोहोळ यांच्या गळ्यात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची माळ पडणार या चर्चांनी राजकीय वर्तुळ ढवळून निघालं. मात्र हे तापलेलं वातावरण बघून मोहोळ यांनी अगदी तत्परतेनं ट्विट करत या सर्व चर्चा निरर्थक आणि कपोलकल्पित असल्याचं म्हटलं. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लढताना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आमचे नेते माननीय देवेंद्रंच्या नेतृत्वात लढलो. महाराष्ट्राच्या जनतेनेही कौलही ऐतिहासिक दिलाय. भारतीय जनता पार्टीत पक्षशिस्त आणि पार्टीचा निर्णय सर्वोच्च असतो. असे निर्णय पार्लमेंटरी बोर्डात एक मतावर घेतले जातात, ना की सोशल मीडियाच्या चर्चेवर. आणि पार्लमेंटरी बोर्डात एकदा का निर्णय झाला तर पार्टीचा निर्णय आमच्यासाठी सर्वोच्च असतो. म्हणूनच माझ्या नावाची घोषणा सोशल मीडियात होणारी चर्चा अर्थहीन आहे असं म्हणत मुख्यमंत्री पदाच्या चर्चांना मोहोळ यांनी पूर्णविराम दिला. पण भाजप मोहोळ यांनाच मुख्यमंत्री करू शकतं अशी सक्षम कारणं सुद्धा आहेत. मोदी शहा कधी कोणता निर्णय घेतील, कुणाला कुठल्या खुर्चीवर बसवतील याचा काही नेम नाहीये. मागच्या 2 वर्षात भाजपनं इतर राज्यांमध्ये प्रस्थापित नेतृत्वाला बाजूला करून नवं नेतृत्व दिलं.
मध्य प्रदेशमध्ये त्यांनी शिवराज सिंग चौहान यांच्या जागी डॉक्टर मोहन यादव, छत्तीसगडमध्ये रमन सिंग यांच्याऐवजी विष्णुदेव साय, राजस्थानमध्येही वसुंधरा राजे यांच्याऐवजी भजनलाल शर्मा आणि हरियाणामध्ये मनोहरलाल खट्टर यांना बाजूला सारून नायब सिंग सैनी यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं. भाजपनं इतर राज्यात ज्याप्रमाणे धक्कातंत्राचा वापर करून नवं नेतृत्व समोर आणलं, तसाच प्रयोग महाराष्ट्रात होऊ शकतो. त्यामुळंच murlidhar mohol यांच्या नावाची चर्चा सध्या जोर धरताना दिसते. murlidhar mohol यांनाच भाजप मुख्यमंत्री करू शकतं याचं दुसरं कारण म्हणजे मराठा चेहरा. महाराष्ट्रात मराठा मतदार हा निर्णायक मानला जातोय. मागच्या 2 वर्षात मराठा आंदोलनाचा मुद्दा तापलाय. मराठा समाजाला आरक्षण न मिळाल्यास devendra fadnavis हे जबाबदार आहेत असा थेट आरोप मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक भाषणात केला. तर दुसरीकडं एकनाथ शिंदे यांना मात्र जरांगे पाटलांनी कायमच सॉफ्ट कॉर्नर दिला. एकनाथ शिंदे हे मराठा समाजाचे नेते असल्यानं त्यांना आरक्षणाची जास्त झळ बसली नाही असं राजकीय विश्लेषक सांगतायत. आताही मराठा समाजानं महायुतीला जे भरघोस मतदान केलं ते सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याकडेच बघून करण्यात आलंय असं आता बोललं जातंय. अशा वेळीस हा मराठा समाज आगामी विधानसभा निवडणुकीत किंवा प्रत्येक निवडणुकीत सुद्धा आपल्या पाठीशी ठेवायचा असेल तर मराठा चेहरा मुख्यमंत्री द्यावा असा विचार भाजप हायकमांड करू शकतं. महाराष्ट्र भाजपकडे सक्षम अशा मराठा चेहऱ्यांची वानवा आहे. अशा वेळी केंद्रात मंत्री असलेल्या murlidhar mohol यांना राज्यात पाठवून मुख्यमंत्री पदाची जबाबदारी देण्याचा विचार मोदी शहा नक्कीच करू शकतात. murlidhar mohol यांनाच भाजप मुख्यमंत्री करू शकतं याचं तिसरं कारण म्हणजे संघ परिवार आणि भाजपच्या ऐकण्यातील आहेत म्हणून. murlidhar mohol यांचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी चांगले संबंध आहेत. हिंदुत्ववादी चेहरा म्हणून देखील त्यांची ओळख आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते पक्षाची शिस्त पाळणारे आणि पक्षाची एकनिष्ठ असणारे नेते आहेत. त्यामुळं अगदी कमी काळात नरेंद्र मोदी आणि Amit Shah यांचा विश्वास जिंकण्यात ते यशस्वी झालेत. पहिल्याच खासदारकीच्या टर्ममध्ये भाजपनं त्यांना केंद्रात सहकार आणि नागरी उड्डाण मंत्रालयाचं राज्यमंत्रीपद दिलं. यातच त्यांची दिल्ली दरबारी असलेली पॉवर लक्षात येते. आता murlidhar mohol यांनाच भाजप मुख्यमंत्री करू शकतं याचं चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे ते पश्चिम महाराष्ट्रातून येतात म्हणून. काँग्रेस आणि शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्रात अनेक वर्ष आपला दबदबा राखला. आता पश्चिम महाराष्ट्रातून काँग्रेस आणि शरद पवार गट बऱ्यापैकी हद्दपार झालाय. त्यावर शेवटचा घाव म्हणून पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणातील murlidhar mohol यांनाच मुख्यमंत्री करून आणखीन बळ देण्याचं काम भाजप करू शकतं. हे करत असताना अजित पवारांच्या राजकारणाला सुद्धा थोडाफार लगाम कसा लागेल याची काळजी भाजप घेईल. murlidhar mohol यांना केंद्रात सहकार खात्याची जी राज्यमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली होती ती सुद्धा सहकार क्षेत्रावर शरद पवार आणि अजित पवार यांचं असलेलं वर्चस्व मोडीत काढण्यासाठीच. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातील नेता म्हणून मोहोळ यांना मुख्यमंत्रीपद मिळू शकतं.
Murlidhar Mohol यांना भाजप मुख्यमंत्री करू शकतं याचं पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे लॉंग टर्म राजकारण. भाजप हा असा पक्ष आहे जो नेहमीच भविष्यातील राजकारणाची पेरणी करत असतो. पुढच्या 15 ते 20 वर्षापर्यंत आपली सत्ता कशी हलणार नाही याचं प्लॅनिंग भाजप करत असतं. murlidhar mohol यांचं वय 50 आहे. भाजपच्या इतर नेत्यांपेक्षा ते तरुण आहेत. युवा वर्गाचं मोठं पाठबळ त्यांच्या माग आहे. मोहोळ यांना पक्षानं आतापर्यंत जी जबाबदारी दिली ती त्यांनी यशस्वीपणे पार पाडली. पुण्याचे महापौर, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष, केंद्रीय राज्यमंत्री ही पदे त्यांनी व्यवस्थित सांभाळली आणि या पदाच्या माध्यमातून पक्षवाढीसाठी मोहोळ यांनी मोठं योगदान दिले. त्यामुळं लॉंग टर्म राजकारणाचा विचार करून भाजप हायकमांड murlidhar mohol यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ टाकू शकतं. बाकी तुम्हाला काय वाटतं? devendra fadnavis यांना मागे टाकून murlidhar mohol महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.